आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की या वर्षी श्रावण महिन्याचा प्रारंभ कधीपासून होणार आहे आणि श्रावण महिन्याची समाप्ती कधी होणार आहे. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात महिन्याची सुरुवात पंधरा दिवसांच्या अंतराने होते. म्हणजेच उत्तर भारतात महिन्याची सुरुवात ही पौर्णिमेनंतर म्हणजेच कृष्ण पक्षापासून होते, तर दक्षिण भारतात महिन्याची सुरुवात अमावस्येनंतर म्हणजेच शुक्ल पक्षापासून होते. म्हणून उत्तर भारतात पंधरा दिवस आधीपासूनच श्रावण महिन्याची सुरुवात होते, तर दक्षिण भारतात पंधरा दिवसांनी श्रावणाचा आरंभ होतो. म्हणजेच द उत्तर भारतात श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या दक्षिण भारतात अजून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रात श्रावण महिन्याची सुरुवात कधी होणार आहे ते. हिंदू धर्मात विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येतात. या मराठी महिन्यांमध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. देवाधिदेव महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना देवाधिदेव महादेवांना समर्पित आहे. ही व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने देवाधिदेव महादेवांची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता आहे. उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे, तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्टला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा महाराष्ट्रात हा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सोमवारपासून सुरू होणार असून यावेळी पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. चला तर जाणून घेऊयात सविस्तर. यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. पाच ऑगस्टला श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे, तर तीन सप्टेंबरला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे.
यंदा श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार आहेत. सोमवार हा देवाधिदेव महादेवांचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, देवाधिदेव महादेवांची मनोभावे पूजन करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण याच महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतळा सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव येतात. या सर्व सण उत्सवांमुळे या श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक वाढते. श्रावण महिन्यात दरवर्षी चार श्रावणी सोमवार येतात, परंतु यावर्षी श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. या काळात देशातील देवाधिदेव महादेवांच्या बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवांचे मनोभावे पूजन करतात. यंदा पाच ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार येणार आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. एकोणावीस ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार असेल, तर चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आहे आणि शेवटचा म्हणजेच पाचवा श्रावणी सोमवार हा तीन सप्टेंबरला साजरा होणार आहे. याच दिवशी श्रावण अमावस्या आहे, म्हणजेच श्रावण महिन्यात सोमवती अमावस्याही असणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की श्रावण महिन्याची सुरुवात कधी होणार आहे आणि श्रावण महिन्यातील सोमवारी कधी कधी येणार आहेत ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.